आज 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आज महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडी या निवडणुकीमध्ये निश्चित सत्तेवरती येणार आहे आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना काँग्रेस आहे आणि मित्रपक्ष आघाडीचा मी उमेदवार आहे. आणि मला मनापासून आनंद आहे की गेले एक महिनाभर एक सामान्य गोरगरीब कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं मेहनत घेतली, आज त्याच्यामध्ये 100% आपण यश मिळणार आहे. अनेक मतदान केंद्रावरती प्रचंड प्रमाणामध्ये तरुण पिढी असेल, ज्येष्ठ असतील, त्यांचा असणारा उत्साह आणि ज्या पद्धतीने ते मतदान करून घेत आहेत, आपला विजय हा निश्चित आहे. मी आत्ताच आमच्या नागापूर येथील मतदान केंद्रावरती मी सपत्नी, मुलगा आणि कार्यकर्ता आपल्याला बाजारभाव, दूध, सोयाबीन, कांदा आणि त्याचबरोबर की ऊसाचे असणाऱ्या अडीअडचणी, ऊसाच्या कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणाऱ्या अडचणी, आदिवासी भागातील पाण्याचा प्रश्न असेल, हिरड्याचा प्रश्न असेल आणि इतर शिरूर 42 गावातील सभासदांचा कारखान्याला न समाविष्ट केलं गेलेलं आहे, तो एक ज्वलंत विषय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे मतदान होत असताना एक 2 दिवस पहिल्यांदा आंबेगाव मतदारसंघामध्ये असं चित्र कधी पाहायला मिळालं आहे तर रात्रभर बँका त्या ठिकाणी उघड्या ठेवण्यात आल्या, प्रचंड पैशाचा वापर करण्यात आलेला आहे. परंतु किती आम्हा पैसा वाटण्याचा प्रयत्न समोरच्या बाजूने जरी झालेला असेल तरी देखील ही जनता जनार्दन मायबाप कधीही विसरू शकत नाही. ज्या पवार साहेबांनी या महाराष्ट्रासाठी जे काय काम आजपर्यंत केलं आणि मी उमेदवार म्हणून तर आहेच, परंतु साखर कारखान्यातलं काम, मार्केट कमिटीमध्ये केलेलं काम याचे साक्षीदान आणि गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना सामान्य माणसाला जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे किती धनशक्ती वापरली गेली असेल, या निवडणुकीमध्ये जनशक्तीचा विजय हा ठरलेला आहे, हे तुम्हाला परवाच्या.